त्याच्यामध्ये आपण जवळपास एक्क्याण्णव ठिकाणी नाईन्टी वन प्लेसेसला आपण नाकाबंदीचं आयोजन केलेले आहे. त्याचा मेन उद्देश आहे की जे काही व्हायोलेटर्स आहेत किंवा जे काही अल्कोहोलचं कंझ्युम करून किंवा दारूचं व्यसन करून जे व्हेकल चालवतात, त्याच्यामध्ये स्वतःचा जीव प्लस दुसऱ्याचा जीव देखील ते धोक्यात आणतात. अशा गोष्टींना किंवा अशा घटनांना प्रिव्हेन्शन करण्यासाठी आपण ही नाकाबंदीचं आयोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एक्क्याण्णव ठिकाणी आपली नाकाबंदी शहरामध्ये लागलेली दोन शिफ्टमध्ये येते, डे शिफ्ट आणि नाईट शिफ्ट. सकाळी अकरा ते सहा, संध्याकाळी सहा ते गर्दी संपेपर्यंत रात्री दोन तीन वाजेपर्यंत ही नाकाबंदीचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास पन्नास अं, जे काही अल्कोहोलचे कंझ्युम करणारे आहेत, त्याच्यावरती आपण कारवाई केलेली आहे. एक अधिकारी, पाच कर्मचारी असं हे पूर्ण नाकाबंदीचं आपण आयोजन केलेले आहे. नागरिकांना आपण एकच आवाहन करू याच्यामध्ये की दारूचं सेवन करून, अल्कोहोलचं कंझ्युम करून कोणीही व्हेकल चालवू नये. स्वतःचा जीव प्लस दुसऱ्याचा जीव ते धोक्यात आणू नये, यासाठी अल्कोहोलचं कंझ्युम करून व्हेकल चालवू नये.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.